हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. या सकाळी सकाळी चाय प्यायला. चल तू घे ना चहा.
हो.
कधी पिते रे?
बस थोडा वेळ.
नुसता मोबाईल मोबाईल. आ सकाळी सकाळी पाऊस आला.
कधी जास्त.
सकाळी चांगली चराग आली एक मस्त मस्त थंड थंड वातावरण आहे, थंडी थंडी हवा.
थंड असं वाटतं, पंखा येण्याची गरज आहे.
बाहेरचं वातावरण बघ ना कसं वाटत आहे.
असं वाटतं पंखाही नाही पाहिजे.
मस्त.
पाणी ना.
आभाळगीन बुजलेलंच आहे, ढग बिग जमलेलेच आहे.
आता पडला पावसाळा.
मस्त छान वाटते मस्त. हे झाडं गिन बाहेर लावलेले आहेत ते डिवायडरवर, डिवायडरवरचे झाड मस्त वाटते छान.
ऑमलेट.
काय काय मिश्रण घेतलं तू ना ऑमलेटमध्ये? कशाचे ऑमलेट करत आहे?
कांदे, मिरची, टमाटर, सांबार.
हो का? कांदे, मिरची, टमाटर, सांबार, आणखीन त्याच्यात काय पडलं?
अंडे.
अंडे. किती अंडे टाकले?
दोन.
दोन. हम्म. आता पात कशी बनवते तर पाहू आता. बनव आता. अगं बनव ना, मला तर बघू दे. पहिल्यांदा बनवत आहे तर तू.
दुसऱ्यांदा.
हा, पण माझ्यासमोर फर्स्ट टाइम बनवत आहे ना. झालं झालं झालं, तेवढंच मिश्रण असू दे. गॅस थोडंसं मोठं कर ना. तवा गरम झाला होता. बघा आजची पहिल्यांदा आमलेट बनवत आहे. हा, सेकंड टाइम. कधी बनवलं नाही तिनं. आता पाहू आता तिचं बनल्यानंतर दाखवते तुम्हाला. आता तोपर्यंत ऑमलेट शिजू द्या, शिजल्यानंतर दाखवते. तिचा आमलेट झाला तयार, दुसरा आमलेट होत आहे. अगं शिजू दे त्याला. दाखव आरची आमलेट. वाव बढिया. दाखव दाखव दाखव. छान. फर्स्ट टाइम <laughs> माझ्यासाठी, फर्स्ट टाइम तुझ्यासाठी सेकंड टाइम. एक नंबर आर्चीनं आमलेट केले. आता टेस्ट करून बघते मी कसं झालं आहे तर सांगते तुम्हाला. आता मी खाऊन बघते कसं झालं आहे तर.
वाव, टेस्ट मस्त आहे आरची, एक नंबर मस्त झालाय. फर्स्ट टाइम बनवलाय पण छान बनवलाय आरचीनं. <laughs> मला आवडला. आरची आता नेहमी बनवत जाईल आमलेट. आरचीकडे आता आमलेट. चला आता माझा स्वयंपाक व्हायचा आहे. मी मांडली आहे भाजी, माझ्या पोळ्या व्हायचे. हे बघा आज कशाची भाजी आहे, नॉनव्हेज तर दिसतच आहे. चला आता पोळ्या करून घेते. लवकर जेवण चालू आहे साहिल, आज लवकर जेवण सुरू आहे.
हो.
सर्वजण एकत्र जेवण करायला आज <laughs> खूप दिवसानंतर, नाहीतर एक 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 बसते जेवण करायला.
खूप टाइम.
कांग्रेचुलेशन मिस्टर लाला, इन्हें यहाँ बुलवाकर नामांकन का पर्चा भरवा दिया, वो भी एक।
हे बघा आता आम्ही पण बसते जेवण करायला.
तब से एमएलए।
दे सुपारी दे, सोप दे, सोप
एक मिनिट, विलायची पण लावून देतो.
दे ना, सोप दे ना गोडवाली.
एक मिनिट थांबून का, विलायची तर दाखवू दे.
दे विलायची दे एक. ओवा पण दे मला, ओवा दे.
बुवा कोणी खात नाही.
खात नाही म्हणते ओवा कोणी, सगळे खाते ओवा.
तेव्हा बोला. आम्ही नाही खात.
हा हा टीव्ही बंद. दे थोडासा ओवा दे.
घे. मला पण डब्यात बोलावं.
कशाला?
खराब झाला.
चला बाय.